पुष्कळ दिवस मी व्हिडिओही बनवला नाही, ध्वनिफीतही बनवली नाही. केवळ सातत्याने माझ्या ब्लॉगवर विविध विषयांवरील लेख लिहित आलो, प्रकाशित करत आलो. त्यांना चांगला प्रतिसादही मिळाला. आज मला वाटले आता आपण ध्वनिफितीद्वारे पुनश्च हरिओम करावे. त्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कायम आपण जर विद्यार्थ्याची भूमिका बजावली तर आयुष्यामध्ये खूप खूप गोष्टी साधता येतात. ही ते मी माझ्या अनुभवावरून थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. मला पी एच डी करण्याचा योग आला होता मार्केटिंग मॅनेजमेंटमध्ये. दुर्दैवाने ती पुरी करू शकलो नाही. हे जरी खरे असले तरी त्यामधून मी जे शिकलो, माझ्या अनुभवाकडे जेव्हा मी नीट पाहिले त्यावेळेला मला लक्षात आले की आपल्याजवळ जे जे आहे ते आपण पुस्तक रूपात, लेख रूपात व्यक्त करू शकतो. त्यामुळे माझ्याकडून व्यावसायिक जीवनामध्ये उपयुक्त असे खूप खूप योगदान पुस्तकाच्या रूपात, बुकलेट्सच्या रूपात झाले. Marketing management, consumer behaviour, business process reengineering, understanding finance याप्रमाणे. आता हे सगळं होत गेलं याला कारण म्हणजे पी एच डी गाईडने मला एक मंत्र दिला. तो त्याने मंत्र जो दिला तो असा होता, whenever you have any project at hand, all you have to do is collect information on various variables involved. Then on, Find out what are the independent variables and what are the dependent variables. Then all you have to do is to correlate the dependency of dependent variables on the independent variables. Take a overview and then your project is possible. या एवढ्या छोट्याशा गोष्टीमधून माझ्याकडून खूप खूप काही नवीन कल्पना योग्य त्या रूपात प्रत्यक्षात आल्या. मी ज्योतिषी असल्यामुळे, म्हणजे हौस म्हणून ज्योतिषाचा अभ्यास केलेला असल्यामुळे माझी बॅकग्राऊंड थोडीफार इंजिनिअरिंग, मार्केटिंग आणि ॲनालिटिकल माइंड असल्यामुळे मी ज्योतिषामध्ये एक वेगळा नवा पायंडा पाडू शकलो. कारण तिथे ग्रह, ग्रहबदल आणि त्यांची अनुकूलता ह्या तीन गोष्टी माझ्या ध्यानात आल्या आणि त्यावरून मी प्रत्येक महिन्याचे सहा प्रमुख ग्रहांचे जे काही अनुकूल दिवस असतील त्यांचे गणित मांडून प्रत्येक राशीचे प्रत्येक महिन्याचे अनुकूल गुण काढले. संपूर्ण वर्षाचं भविष्य लिहिताना एक चार्ट माझ्याकडून आपोआप तयार केला गेला. अनुकूल गुणांचा बाराही राशींचा तो चार्ट मला तयार करता आला आणि त्यावरून भविष्य लिहिण्याची मी नवीन पद्धत सुरू केली आणि त्याप्रमाणे गेली वीस पंचवीस वर्ष मी या अनुकूल गुणांवर आधारित वार्षिक राशी भविष्य लिहित आलो. आणि त्यामध्ये त्या अनुकूल गुणांमुळे मार्केटिंग मॅनेजमेंटचा उपयोग, सेल किती झाला, पुढच्या वर्षी काय, ग्रोथ किती, प्रत्येकाचे नंबर किती, एखादा वर्ग असावा, त्याप्रमाणे बारा राशींची पाच गटात विभागणी करणे, म्हणजे उत्तम पहिला गट मार्कांप्रमाणे, सर्वसाधारण गटापेक्षा चांगला उजवा गट हा दुसरा, सर्वसाधारण कुछ खट्टा कुछ मीठा वाला तिसरा गट, तर त्रासदायक असा चौथा गट आणि तळाचा ज्यांना खूपच कमी मार्क आहेत तो पाचवा गट, असा पाच गटांमध्ये बाराही राशी तुम्हाला मांडता येतात हे लक्षात आलं. आणि त्याप्रमाणे प्रयत्न आणि हे अनुकूल गुण आहेत त्यावरून आपल्या अपेक्षा यांचा समतोल करून आपणच आपले भविष्य कसे घडवायचे ही दिशा मी देऊ शकलो. हे सगळं कशामुळे झालं तर विद्यार्थ्यासारखं का, कसं, कुठे असे प्रश्न विचारून मी माझं जे ज्ञान होतं त्याला मूर्त रूप देत गेलो आणि कल्पनांना प्रत्यक्षात आणत गेलो. साहजिकच ह्या चार्टमुळे तुम्हाला लक्षात येईल की प्रत्येक महिन्यात आपल्या राशीचा कितवा नंबर आहे. जर खाली असेल तर त्याचा अर्थ जगाच्या ह्या कॉम्पिटिशनमध्ये आपल्याला प्रयत्न अधिक काढायला लागतील, कदाचित इतर मंडळी पुढे जाऊ शकतील. याचा या चार्टचा खूप खूप उपयोग होऊ शकतो. तुम्हीच तुमचे जीवन योग्य त्या दिशेने नेण्याकरता. तेव्हा ही पहिली गोष्ट आज तुम्हाला सांगितली. केवळ विद्यार्थ्याची भूमिका, जिज्ञासा, त्यामधून काहीतरी शिकायचं आणि ॲनालिटिकल माइंड या दोन गोष्टींच्या जोरावर काय काय घडू शकतं ते सांगण्याचा उद्देश होता. याप्रमाणे अनेक गोष्टी मी तयार करू शकलो. त्यांची माहिती पुढच्या ध्वनिफितीत देईन. आज इतकेच पुरे. सांगण्याचा फायनल हेतू असा की सतत डोळस राहा, काय घडतंय, कसं घडतंय, त्यातून काहीतरी शिकायचा प्रयत्न करा आणि कायम सुधारणा करत राहा. Continuous learning and continuous development is the mantra which I want to give you today. तेव्हा शुभारंभ चांगला झालेला आहे या ध्वनिफितीच्या रूपाने. तुम्हाला तो कसा वाटतो ते जरूर प्रतिसादात द्या. माझा Munson Grandson blogspot dot com हा ब्लॉग किंवा यूट्यूबवरील मुन्सन ग्रँडसन हा चॅनेल आपण जरूर पाहत जा आणि त्यातून अनेक गोष्टी तुम्हाला समजून घेत जा. तुमच्या जाणीवांचं क्षेत्र विस्तारित करत जा. धन्यवाद. मी सुधाकर नातू.